नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवारांनी बाजी पलटली, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. मोहोळ विधानसभा मतदारसंघात शरद पवारांनी बंडखोरी थांबवण्यात यश आलेलं आहे. शरद पवार गटाचे उमेदवार राजू खरे यांना बंडखोर उमेदवार संजय क्षीरसागर यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे इथे शरद पवार गटाची ताकद वाढली आहे. त्यांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. या ठिकाणाहून क्षीरसागर हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, मात्र त्यांना उमेदवारी न मिळाल्याने बंडखोरी करत त्यांनी अपक्ष अर्ज दाखल केलेला होता. त्यामुळे शरद पवार गटाची डोकेदुखी वाढली होती. याचवेळी शरद पवारांनी बाजी पलटलेली आहे. त्यांची मनधरणी करून त्यांना आता पाठिंबा दर्शवलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या काळात कोणाचा मुख्यमंत्री होईल, आपले मत कोणाला आणि आपली मुख्यमंत्री म्हणून पसंती कोणाला आहे? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.